नमस्कार बालमित्रांनो, जसं की आपण अगोदरच्या भागामध्ये बघितलं की शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र याबद्दल आपण माहिती घेतली, तो पाठ आपण पूर्णपणे समजावून घेतला आणि स्वाध्याय पण समजावून घेतला. आता त्या पाठामध्ये आपण काय केलं होतं की वाचन घेतलं होतं आणि नंतर विश्लेषण घेतलं होतं. पण तुम्हाला बोर जात असेल वाचन तर आजपासून आपण वाचन घेणार नाही. तुम्ही वाचन अगोदरच करून घेत जा थोडंसं आणि नंतर आपण तो चॅप्टर घेत जाऊ. ठीक आहे. तर आजचा आपला चॅप्टर आहे संतांची कामगिरी. चॅप्टर सुरू करण्याआधी, लेसनला सुरू करण्याआधी मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते की GS education हे आपल्या चॅनलचं नाव आहे आणि आपण शैक्षणिक जी आपली माहिती आहे वर्ग एक ते आठची तर ती देत असतो. त्यासोबतच काही स्कॉलरशिपची आणि नवोदय विद्यालयाची सुद्धा काही व्हिडिओज टाकत असतो. तर ते तुम्ही जुने video बघू शकता, आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग आजचा आपला विषय सुरू करूया. वर्ग चौथीचा इतिहास विषय, त्यातील हा दुसरं प्रकरण आहे, दुसरा पाठ आहे. पाठाचं नाव आहे, काय नाव आहे पाठाचं?
संतांची कामगिरी.
संतांची कामगिरी. बघा हा पाठ आहे. आता मी वाचन करत नाही, फक्त यातले तुम्हाला मुद्दे सांगते किंवा काही वाचनामध्ये सांगते. सुरू करूया. महाराष्ट्रात चक्रधर स्वामी, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत चोखामेळा या संतांपासून सुरू झालेली संत पर संत परंपरा समाजाच्या विविध स्तरांमधून आलेल्या संतांनी पुढे चालवली. असे विविध समाजातील विविध जाती धर्मातील संत आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघावयास मिळतात. त्यांची आपल्याला संत परंपरा लाभलेली आहे. त्याचबरोबर अनेक काही संत आहेत, ते म्हणजे संत नामदेव, हां संत नामदेव, संत गोरोबा, संत सावतामाळी, संत नरहरी, संत एकनाथ, त्यानंतर शेख संत शेख मोहम्मद, संत तुकाराम, संत निळोबा, तसेच काही स्त्रियासुद्धा, महिलासुद्धा संत होऊन गेलेल्या आहेत महाराष्ट्रातल्या. तर त्यांची नावं पुढीलप्रमाणे आहेत. ते म्हणजे संत जनाबाई, संत सोयराबाई, संत निर्मळाबाई, संत मुक्ताबाई, तुम्हाला माहितीच आहे मुक्ताबाई, आणि संत कान्होपात्रा. त्याचप्रमाणे संत बहिणाबाई शिवरकर. बघा आता यामध्ये बहिणाबाई बहिणाबाई हे दोन आहेत व्यक्ती. एक आहे संत बहिणाबाई शिवरकर आणि दुसरे आपल्याला मराठी साहित्यामध्ये ऐकायला मिळतात त्या म्हणजे बहिणाबाई चौधरी. हां, तर बहिणाबाई चौधरी म्हटलं तर त्या संत साहित्यामध्ये नाही तर त्या कवयित्रीमध्ये येतात आणि संत बहिणाबाई शिवरकर ह्या संतांमध्ये येतात. हां, तर हा एक जनरल नॉलेजचाच आपला प्रश्न इथे आपला पक्का होऊन जातो. ठीक आहे, म्हणजे यामध्ये आपल्याला कन्फ्युजन होत नाही. तर संत आपल्याला काय शिकवतात? तर संत आपल्याला शिकवतात दया. दुसऱ्यांबरोबरबद्दल आपल्याला आपल्या मनामध्ये दया असली पाहिजे. एखाद्याला काही लागलं, खरचटलं तर आपल्याला त्याबद्दल दया वाटली पाहिजे. अहिंसा, हां अहिंसा म्हणजे काय तर मारामारी करायची नाही, भांडण करायचं नाही. परोपकार, दुसऱ्यांचे आपल्यावर उपकार केलेले असतात त्या उपकारांची आपण परतफेड केली पाहिजे. हां, त्यानंतर समता, सर्वजण समान आहेत. बंधुभाव, सर्वजण बंधुभावाच्या भावनेने एकत्र राहिले पाहिजे. या गुणांची शिकवण आपले संत आपल्याला देत असतात. आता कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, ही सर्व शिकवण आपले संत आपल्याला देतात. हं, सारखी समानतेची भावना आपल्यामध्ये ती जागृत करतात. तसेच महाराष्ट्रभर समर्थ रामदासांनी समाजजागृतीचे कार्य केले. समाजजागृतीचे म्हणजे काय? समाजातील ज्या जुन्या अनिष्ट रूढी असतील, परंपरा असतील किंवा समाजामध्ये काही असे विचार असतील की त्यामुळे समाजाला काही घातक ठरू शकतात, है ना, त्यामुळे अडसर निर्माण होऊ शकतो समाजाच्या विकासामध्ये, तर त्यामध्ये संतांचं कार्य अतिशय मोलाचं आहे. आपल्याला खूप छान अशी महाराष्ट्रामध्ये संत परंपरा लाभलेली आहे. तर आपल्या या इतिहासामध्ये संतांचं खूप महत्त्वाचं मोठं महत्त्वाचं कार्य आहे. तर त्या कार्याबद्दलच आता आपण एक एक करून जाणून घेऊया. ठीक आहे. तर सर्वात आधी कोणते संत येतात?
श्री चक्रधर स्वामी,
श्री चक्रधर स्वामी. बघा, श्री चक्रधर स्वामी बऱ्याच जणांना माहिती असेल हां. श्री चक्रधर स्वामी हे मूळ गुजरातमधील एक राजपुत्र होते, एका राजघराण्यातील राजपुत्र होते ते. पण त्यांनी काय केलं, संन्यास धारण केला, वैराग्य वृत्ती धारण केली राजपुत्र असून सुद्धा. आणि मग ते महाराष्ट्रामध्ये आले. महाराष्ट्रामध्ये त्यांनी भ्रमण केलं. भ्रमण केलं म्हणजेच काय, तर महाराष्ट्रामध्ये ते फिरले. फिरत असताना त्यांनी सं समानतेचा उपदेश केला. त्यांना स्त्री पुरुष जाती भेद हे असले भेद त्यांना मान्य नव्हते. त्यांना त्याच्यामुळे काय झालं मग की अनेक खूप सारे स्त्री आणि पुरुष दोघेसुद्धा अनुयायी मिळाले. त्यांनी असा कुठलाही भेदभाव केला नाही. आणि त्यांनी जो पंथ स्थापन केला त्या पंथाला म्हणतात महानुभाव पंथ. काय म्हणतात त्याला? महानुभाव पंथ. हे लक्षात ठेवायचं की संत श्री चक्रधर स्वामींचा पंथ कुठला आहे, तर महानुभाव पंथ. आता महा श्री चक्रधर स्वामींनी ज्या लीळा रचल्या किंवा त्यांच्या तोंडून जे निघालेल्या आठवणी होत्या, त्यांनी जे समजा काव्यरूप म्हणू आपण म्हणूया आपण, किंवा मग त्यांनी ज्या काही त्यांच्या आठवणी आहेत त्या त्यांच्या अनुयायांनी लिहून ठेवलेल्या आहेत. ठीक आहे, आपण एवढं डीपली नाही जाऊ, थोडक्यातच घेऊ. पण त्या ज्या आठवणी त्यांच्या लिहून ठेवलेल्या आहेत त्या आठवणींना म्हणतात लीळा चरित्र. जसं एक ग्रंथच आहे, त्या ग्रंथाला म्हणतात लीळा चरित्र. तर हे लक्षात ठेवायचं. यातल्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक म्हणजे श्री चक्रधर स्वामी हे यांचा पंथ कोणता होता, तर महानुभाव पंथ होता. आणि त्यांचा जो संग्रह आहे त्यांच्या आठवणींचा तो कोणता आहे, त्या ग्रंथाला काय म्हणतात?
लीलाचरित्र,
लीळा चरित्र असं म्हणतात. चला वळूया पुढील संतांकडे. पुढचे संत कोण आहेत?
संत नामदेव,
संत नामदेव. आपण ऐकलेलं असेल ना संत नामदेवांबद्दल, तुम्ही गोष्ट ऐकली असेल की संत नामदेव हे लहान होते अगदी तुमच्या वयाचे, तेव्हा त्यांच्या आईने त्यांना मंदिरामध्ये पाठवलं विठ्ठलाच्या की जा देवाला नैवेद्य दाखवून ये. तर त्यांनी त्यांना वाटलं अरे देव तर खात नाही आहे, हां. तर मग त्यांनी काय केलं, विठ्ठला तुला खावंच लागेल खावंच लागेल असं करून करून त्यांनी मंदिरामध्ये अक्षरशः डोकं आपटून आपटून विठ्ठलाला प्रगट व्हायला भाग पाडलं होतं, अशी एक कथा आहे संत नामदेव महाराजांनी. आणि मग देवाने त्यांना दर्शन दिलं, अशी एक कथा आहे. ठीक आहे. तर असे होते ते संत नामदेव. म्हणजे मी तुम्हाला हे यासाठी सांगते की संत नामदेवांची ती एक कथा आहे, त्या माध्यमातून तुम्हाला लक्षात राहील. तर यावरून आपल्याला काय दिसते की संत नामदेव हे विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. या गोष्टीवरून तुम्ही हे लक्षात ठेवा की संत नामदेव हे विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. असा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येऊ शकतो आणि येतोच बऱ्याचदा. रिकामी जागा पण येते किंवा एक वाक्यात उत्तरसुद्धा येते. त्यांचं गाव कुठलं होतं तर नरसी. नरसी हे त्यांचं गाव होतं. त्यांनी अभंग रचली, कीर्तने केली, त्याचप्रमाणे जनतेमध्ये जागृती निर्माण केली. भागवत धर्माचा प्रसार त्यांनी महाराष्ट्रभर तर केलाच, लोकांनासुद्धा भक्तीची शिकवण दिली आणि त्याचप्रमाणे पुढे ते भारतभर प्रवास करून मानव धर्माचा संदेश पोचवत पंजाबमध्ये गेले. आता पंजाब म्हटलं की काय येते तर गुरुद्वारा. काय येते? गुरुद्वारा. तर गुरु तिथले जे शीख लोक आहेत त्यांचा जो ग्रंथ आहे, कोणता ग्रंथ असतो शीख लोकांचा? कोणता ग्रंथ असतो?
गुरु संत साहिब.
गुरु ग्रंथ साहिब. गुरु ग्रंथ साहिब हे त्यांच्या ग्रंथाचं नाव आहे, पवित्र ग्रंथाचं शीख लोकांच्या. तर त्यामध्ये जी काही अभंग आहेत किंवा काही पदं आहेत ती आजही नामदेव संत नामदेव महाराजांची त्यामध्ये पदं समाविष्ट आहेत, त्यामध्ये ती आपल्याला पाहावयास मिळतात. ठीक आहे. तर अशाच प्रकारे त्यांनी महाराष्ट्रात तर कार्य केलंच, त्याप्रमाणे इतर ठिकाणी फिरून पंजाबमध्ये सुद्धा मोलाचं कार्य केलेलं आहे. त्यानंतर येतात आपले महत्त्वाचे संत, ते म्हणजे कुठले?
संत ज्ञानेश्वर.
संत ज्ञानेश्वर महाराज. सर्वांना माहिती आहे, आपण रोज शाळेमध्ये त्यांचं पसायदान म्हणत असतो, है ना. संत ज्ञानेश्वर हे आपेगावचे राहणारे होते. हां, त्यां ते चौघे बंधू होते, बहीण भावंड होते. ठीक आहे. सोपानदेव, निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांची एक बहीण होती, तिचं नाव मुक्ताबाई, आपल्याला माहिती आहे. ठीक आहे. तर मुक्ताबाई ही त्यांची बहीण होती. त्यावेळचे जे कर्मठ लोक होते हे त्यांना त्रास द्यायचे की तुम्ही संन्याशाची मुलं आहात, है ना, म्हणून त्यांना ते त्रास द्यायचे आणि त्यांनी त्यामुळेच त्यांना घराचं वाडीत टाकलेलं होतं. त्यामुळे त्यांना कोणीही भिक्षा देत नव्हतं. भिक्षा म्हणजे काय, तर तेव्हा ते भिक्षा मागून म्हणजे दारोदार हिंडून अन्न मागून ते खायचे. तर ते लोकं एवढे लहान लहान मुलं असतानासुद्धा त्यांनासुद्धा भिक्षा खायला वाढायला येत नव्हते, त्यामुळे ते त्रासलेले होते. पण त्यानंतर काय केलं त्यांनी की जे म्हणजे वाडीत टाकल्यासारखं त्यांना केलेलं होतं आणि त्या त्यांचं जे लोकं छळ करत होते. तर एकदा असंच ज्ञानदेव महा ज्ञानेश्वर महाराज तुमच्याच वयाचे असतील तेव्हा ते असे गावामध्ये गेले आणि झोडी पसरून आणि त्यांनी भिक्षा मागितली, तर त्यांना कोणीही भिक्षा दिली नाही. तर आता बालमनावर खूप तुमच्या मनावर परिणाम होतो ना, तुम्हाला कोणी नाही म्हटलं तर की ठीक आहे, तू चालला जा इथून वगैरे, तुम्हाला शिव्या वगैरे दिला तर वाईट वाटते ना, असं त्यांच्या बालमनावर परिणाम झाला. मग ते घरी आले आणि त्यांचे जे घर होतं, घर म्हणजे कसलं, झोपडीच होती ती एक. त्या झोपडीमध्ये ते आतमध्ये बसले आणि ताटी बंद केली आणि रडत बसले, आक्रोश करत बसले. आणि छोटीशी मुक्ताई जी होती त्यांची बहीण, तुम्हाला असते ना छोटी बहीण, ती कशी तुमची समजूत घालायला येते मम्मी पप्पांनी मारलं की, तशी ती आली आणि तिने त्यांना सांगितलं की गवताच्या ताटीवर ती टिचक्या मारत होती. हं, खूप छान प्रसंग आहे हा, एखाद्या व्हिडिओमध्ये घेऊ आपण हा. टिचक्या मारीत ती ज्ञानेश्वरांना म्हणाली, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, हो आपण दुःखी कष्टी होऊन कसे चालेल, जगाचे कल्याण कोण करील, है ना. एवढी छोटीशी मुक्ताई त्यांची बहीण होती, ती त्यांना अशी समजून सांगत होती. त्यामुळे काय आलं की ज्ञानेश्वर महाराजांना हुरूप आला, ते आपलं सगळं दुःख विसरले आणि समाजहिताच्या कार्याला लागले. त्यांनी ठिकठिकाणी गोरगरिबांना, मागासलेल्या लोकांना धर्माच्या नावाखाली जो त्यांचा छळ होत होता, त्यावेळचे जे कर्मठ लोक त्यांचा छळ करत होते, त्याविरुद्ध त्यांनी त्यांना कळकळीचा उपदेश केला. त्यांनी काय सांगितलं तर ईश्वरावर श्रद्धा ठेवा, सगळ्यांशी समानतेने वागा, दुःखी माणसांना मदत करा, त्यांचे दुःख नाहीसे करा, असा त्यांनी उपदेश केला. आणि गेली सातशे वर्ष, हां सातशे वर्षांपूर्वी संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेले आहेत. तर गेली सातशे वर्ष त्यांचा जो संदेश आहे तो आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घुमत आहे. त्या काळात धर्माचे ज्ञान कोणतं कोणत्या भाषेमध्ये होते तुम्हाला माहिती आहे ना. आता महाराष्ट्रात तुम्हाला मराठी ही एकच भाषा माहिती आहे, ठीक आहे. तर त्यावेळेस महारा म्हणजे जे काही ज्ञान होतं ज्ञानार्जनाचं, तर ते होतं संस्कृत भाषेमध्ये. तेव्हा काही शाळा वगैरे नव्हत्या, तर तेव्हा जे ज्ञान होतं धार्मिक ज्ञान ते संस्कृत भाषेमध्ये होतं. मग ते सर्वसामान्यांना समजेल का? नाही. तेव्हा काही लोक सुशिक्षित नव्हते, सगळे अडाणी होते. त्यामुळे मग लोकांना समजावं म्हणून संत ज्ञानेश्वरांनी काय केलं, मराठी भाषेतून ज्ञानेश्वरी हा फार मोठा ग्रंथ लिहिला. आणि त्यांच्या नावा म्हणजे त्यांच्या नावावरूनच मग त्याला काय नाव पडलं तर ज्ञानेश्वरी असं नाव पडलं, है ना. त्यामध्ये त्यांनी लोकांना बंधुभावाची शिकवण दिली. आणि ज्ञान संत ज्ञानेश्वरांनी काय केलं मग तरुण वयातच त्यांनी पुण्याजवळ आळंदी, आळंदी आपल्याला शहर आठवते, हे गाव ठिकाण माहिती आहे आपल्याला, ऐकतो आपण अनेक कीर्तनांमध्ये. तर आळंदी इथे त्यांनी जिवंत समाधी घेतली. आणि आजही आपण काय करतो, मोठ्या भक्तिभावाने तिथे दरसाल आषाढी कार्तिकी आणि आळंदीला आपण तिथं आळंदीला जातो, है ना, पंढरीला जातो, ठीक आहे. आता पाठ थोडासा मोठा आहे त्यामुळे कंटाळू नका, ठीक आहे. पाठ कारण थोडासा मोठाच आहे हा पाठ, हां, त्यामुळे न कंटाळता ऐका. पूर्ण एका पाठामध्ये आपलं सगळं विश्लेषण होऊन जाणार आहे. त्यानंतरचे संत आहेत संत संत एकनाथ.
एकनाथ.
बघा संत एकनाथ महाराज कुठले आहेत लक्षात ठेवा, संत एकनाथ महाराज पैठणचे आहेत. कुठले आहे? पैठण या गावचे राहणारे आहेत. त्यांनी भक्ती मार्गाचा प्रसार केला, बरेचसे अभंग लिहिले, ओव्या रचल्या आणि त्यांचं वैशिष्ट्य आहे भारूड.
भारूड हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. तुम्ही ऐका, यूट्यूबवर सर्च करा किंवा इतर कुठेतरी बघा की भारूड काय आहे. इतके छान छान आहे ना भारूड, त्यामध्ये आपल्याला इतकं छान मजा येते. म्हणजे कीर्तनामध्ये तरी आपल्याला काहीतरी स्वारस्य वाटणार नाही, पण भारुडामध्ये आपल्याला ऐक ऐकायला पण मजा वाटते, बघायला पण मजा वाटते आणि ज्ञान पण आपल्याला त्यामधून मिळते. ठीक आहे. तर संत एकनाथांचं अभंग आणि ओवी यासोबतच काय प्रसिद्ध आहे? भारूड. हां, भारूड हा शब्द लक्षात ठेवायचा. त्यांनी कोणताही उच्च नीच भेदभाव मानू नये असं लोकांना उपदेश केला. भक्तीचा मोठेपणा त्यांनी सर्वांना पटवून दिला. त्यांनी सर्वांना जवळ केले. कोणीही लहान मोठा त्यांनी बघितला नाही. मुक्या प्राण्यांवर तर त्यांची विशेष दया असायची. मुक्या प्राण्यांवर त्यांचं खूप प्रेम असायचं. ठीक आहे. त्या जसे ते बोलायचे तसेच ते वागायचे. त्याचाच एक आपल्याला प्रसंग इथे सांगितलेला आहे पाठामध्ये की एक दिवस ते जेव्हा गोदावरी नदीवर स्नान करायला म्हणजेच आंघोळ करायला गेलेले होते तेव्हा दुपारची वेळ होती आणि त्या उन्हामध्ये रखरखत वाळवंट म्हणजे वाळू असते ना तापलेली नदीच्या किनारची, त्या किनारच्या वाळवंटामध्ये एक लहान ग बाळ होतं. ते बाळ रडत होतं. त्याचा आवाज नाथांनी ऐकला. एकनाथ महाराजांना नाथसुद्धा म्हणतात. हं, नाथ एकनाथ हे लक्षात ठेवा, हे त्यांचं दुसरं नाव आहे नाथ, त्यांना नाथसुद्धा म्हणतात. तर त्यांनी इकडे तिकडे बघितलं, कोणीच नव्हतं. त्यांनी काय केलं, पटकन त्या बाळाला जवळ घेतलं आणि त्याचे डोळे पुसले, त्याला त्याच्या घरापर्यंत पोचवले. तर असेच होते आपल्या महाराष्ट्रातील संत की जे इतरांबद्दल दयाभावना सद्भावना त्यांच्या मनामध्ये होती. ते जसे स्वतः वागायचे तसाच तो उपदेश दुसऱ्यांना करायचे. म्हणजेच तसं म्हणतात ना की जैसा बोले तैसा चाले, त्याचे वंदावी पाऊले, है ना. त्याच उक्तीप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातील जे संत परंपरा आहे त्या संत परंपरेचं कार्य आहे. त्यानंतरचे संत आहेत संत तुकाराम. बघा, शिवाजी महाराज महाराजांच्या काळातील संत होते दोन संत. हं, कुठले कुठले? संत तुकाराम महाराज आणि संत रामदास स्वामी. ठीक आहे. तर हे सुद्धा हे दोन संत तुकाराम आपलं शिवाजी महाराजांच्या काळामध्ये होऊन गेलेले आहेत. तुकाराम महाराज आपल्याला माहिती आहे. तुकाराम महाराजांना काय म्हणतात? जगद्गुरू म्हणतात. हां, जगद्गुरू तुकाराम, संत तुकाराम महाराज असं म्हणतात. आपण त्याच्यावर चित्रपट वगैरे सुद्धा बघितलेला असेल. तर तुकाराम महाराज हे कुठल्या गावचे राहणारे होते? तर ते देहू गावचे राहणारे होते, देहू गावचे. ठीक आहे. त्यांच्या घरी शेतीभाती होती, ते फार श्रीमंत होते, है ना. ते सावकार म्हणजे त्यांच्या घरी सावकारच होते, ते पिढीजात सावकारी त्यांच्याकडे होती. तर त्यांना खूप म्हणजे जेव्हा ते त्यांच्या वाट वाट्याला सावकारीचे जे कागदपत्र आले, है ना, खाते वाटप झालं त्यांच्या घरी, तर तेव्हा त्यांना खूप वाईट वाटलं की अरे आपण लोकांना म्हणजे त्यांना कर्ज देतो, त्यांच्याकडून परत आपण मोबदला घेतो, है ना. तर त्यांनी काय केलं, त्यांच्या हिशावर जे आलेले कागदं होते है ना, ज्या शेतकऱ्यांचे कागदं होते त्यांच्या हिशावर आलेले, ते त्यांनी इंद्रायणी नदीमध्ये बुडवून टाकले है ना. सगळा हिशोब त्यांनी बुडवून टाकला म्हणजे, आणि लोकांना त्यांनी कर्जमुक्त केले. बघा किती मोठं कार्य आहे हे, कार्य सोपं नाही आहे हं, की स्वतःचं म्हणजे व्यवहार त्यांनी पूर्ण बुडीत टाकला आणि आपल्या हिशाची कागदपत्र बुडवून लोकांना कर्जमुक्त केले. मग जवळच्या डोंगरावर जाऊन त्यांनी विठ्ठलाचे भजन केले. याचीसुद्धा कथा खूप छान आहे की त्यांच्या ज्या पत्नी होत्या त्यांना हे पटायचं नाही हां, हे तर तुम्ही सिरियलमध्ये वगैरे बघू शकता. ठीक आहे, खूप छान मनोरंजक कहाणी आहे त्याची, ती तुम्ही बघू शकता, बघून घ्याल एकदा. आषाढी कार्तिकीला ते पंढरीला जात होते, कीर्तन करत होते, अभंग रचत होते आणि लोकांपर्यंत ते पोहोचवत होते. हजारो लोक त्यांच्या कीर्तनाला येत होते. हळूहळू, सुरुवातीला कमी यायचे पण नंतर नंतर हळूहळू जास्त लोक यायचे. अशाच एकदा शिवरायसुद्धा त्यांच्या कीर्तनाला गेले आणि त्यांनासुद्धा त्यांच्या कीर्तनाची, त्यांच्या संगतीची ओढ लागली. त्यांनी लोकांना दया, क्षमा आणि शांती ही शिकवण दिली, तसेच समतेचा उपदेश केला. त्यांचा एक अभंग आहे, खूप छान अभंग आहे, तो आपल्याला सांगितलेला आहे आपल्या पाठामध्ये. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. या अभंगाचा अर्थ काय आहे, तर जे रंजलेले गांजलेले आहेत म्हणजे जे दुःखी कष्टी जी लोकं आहेत त्यांना जो आपुला म्हणतो तोच खरा साधू असतो आणि त्याच्यामध्येच आपण देव ओळखला पाहिजे है ना. कोणालाही दुःखी कष्टी होऊ देता कामा नये, असा त्यांच्या या अभंगाचा थोडक्यात अर्थ आहे. हा संदेश त्यांनी लोकांच्या मनावर बिंबवला. बिंबवला म्हणजे काय, लोकांच्या मनामध्ये त्यांनी रुजवला. लोकांच्या मनात विचार जागे केले. लोक संत तुकारामांचा जय जयकार करू लागले. आणि आजही आपण महाराष्ट्रभर काय म्हणतो, तुम्हाला माहिती आहे ना, काय म्हणतो आपण? ज्ञानबा तुकाराम है ना, ज्ञानबा तुकाराम. आम्ही पण लहानपणी म्हणायचो, म्हणजे ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम असं छानपैकी टाळ चिपड्या घेऊन आम्ही असं मस्तपैकी भजन करत खेळायचो लहानपणी. तुम्ही खेळता की नाही माहिती नाही, तुम्ही तर गेमच खेळता है ना. लक्ष द्या मग आता. ज्ञानबा तुकाराम हा जयघोष ऐकू येतो. ज्ञानेश्वरांनाच ज्ञानबा असे म्हणतात. तुकाराम गाथा आजही घरोघरी वाचली जाते. आपल्या पण घरी आहे. आम्ही मी एखाद्या एखाद्या दिवशी तुम्हाला दाखवेल तुकाराम गाथा कशी असते. छान ग्रंथ आहे, मोठा जाडसा. तो जर आपल्या घरी आपण वाचन केला त्यामध्ये आपल्याला बरीचशी माहिती मिळू शकते. माहिती म्हणजे काय, ज्ञानाचं भंडारच आहे ते एक प्रकारचं. संत परंपरेतील जे ग्रंथ आहेत ते सगळे ग्रंथ म्हणजे ज्ञानाचं फार मोठं भंडार आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे थोडक्यात आपण माहिती बघितली संत तुकाराम महाराजांची. त्या पुढचे संत आहेत आपले समर्थ रामदास स्वामी है ना.
समर्थ रामदास.
समर्थ रामदास स्वामींचं बघा तुम्ही फोटो बघितला असेल, शिवाजी महाराजांच्या पाठीमागे ते असा हात करून उभे असतात है ना. हा फोटो लक्षात ठेवायचा कुठे असला तर. ते म्हणजेच कोण असतात, समर्थ रामदास. आता त्यांनी काय केलं तर कडे कपारीमध्ये जय जय रघुवीर समर्थ ऐकलाय ना तुम्ही, जय जय रघुवीर समर्थ.
तर असा त्यांनी जयघोष सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा घुमत असतो. आत त्यांचा जन्म कुठे झाला तर मराठवाड्यातील गोदावरीच्या काठी जांब, जांब हे एक गाव आहे, ठिकाण आहे, त्या गावी त्यांचा जन्म रामनवमीच्या दिवशी झाला है ना. चैत्र महिन्यात जी रामनवमी येते गुढीपाडव्यानंतर, त्या रामनवमीच्या दिवशी त्यांचा जन्म झाला, म्हणून त्यांचं नाव सम रामदास असं ठेवलं. समर्थ तर त्यांना नंतर पदवी मिळाली, पण त्यांचं नाव काय आहे? रामदास. ठीक आहे, रामदास म्हणजे रामाचा दास. ठीक आहे, त्यांचं मूळ नाव नारायण होतं. मूळ नाव त्यांचं अगोदरचं नारायण, पण त्यांनी स्वतःला म्हणजे रामाच्या कार्यामध्ये, हां रामाच्या कार्यामध्ये त्यांनी समर्पित करून टाकलं स्वतःचं जीवन. त्यांनी स्वतःला रामाचा दास म्हणवून घेतलं की रामाचा दास आहे मी, है ना. म्हणून त्यांचं नाव, मूळ नाव तर नारायण होतंच, पण त्यांनी स्वतःचं नाव काय ठेवलं मग नंतर पुढे रामदास असं ठेवलं. आणि एवढ्या तेजस्वी आणि ज्ञानी मनुष्याला पुढे चालून मग लोकांनी काय समर्थ म्हणायला सुरुवात केली, म्हणून आपण त्यांना आज समर्थ रामदास स्वामी या नावाने सुद्धा ओळखतो. तर त्यांचं कार्य काय होतं तर त्यांनी जो ग्रंथ लिहिला त्या ग्रंथाचं नाव आहे दासबोध. काय आहे नाव त्याचं?
दासबोध.
दासबोध ग्रंथ हा त्यांनी लिहिला. हा खूप मोलाचा ग्रंथ आहे, त्यामुळे त्यांनी खूप महत्त्वाचा उपदेश केलेला आहे. तसेच त्यांच्या मना मनाच्या श्लोकातून त्यांनी लोकांना सद्विचार व सद्वर्तन यांची शिकवण दिली. मनाचे श्लोक म्हणजे त्यांनी त्यांनी जे श्लोक लिहिले आहेत त्यांना म्हणतात मनाचे श्लोक. खूप छान आहेत ते, लहान मुलांसाठी सुद्धा खूप छान आहेत. ठीक आहे, त्याचं वाचनसुद्धा आपण करू शकतो. त्यामधून आपल्याला भरपूर सारी सद्विचार म्हणजे चांगले विचार आणि सद्वर्तन यांची शिकवण मिळते. बलोपासनेसाठी त्यांनी ठिकठिकाणी हनुमंताची मंदिरे उभारली. बलोपासना म्हणजे काय? हनुमान हे दैवत कसं आहे की ते बल बलाचं दैवत आहे, म्हणजे ते बलाची पूजा करणारं दैवत आहे, है ना. हनुमानजीकडे बघून आपल्याला कसं वाटते, छान वाटते ना, असं मस्त तंदुरुस्त बिलकुल. तर लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत आरोग्याची जी शिदोरी आहे ती एक पोहोचावी किंवा त्यांना आवड निर्माण व्हावी म्हणून त्यांनी ठिकठिकाणी गावोगावी हनुमंताची मंदिरे स्थापन केली, उभारली. लोकांना शक्तीची उपासना करण्यास शिकवले. शक्तीची म्हणजे काय तर आप शरीर हेच आपलं काय आहे, आपली पुंजी आहे. ठीक आहे, आपलं शरीर बलवान असेल, मन चांगलं असेल, आरोग्य नीट असेल तर आपल्या सगळ्या गोष्टी आपल्याला पॉसिबल आहेत, म्हणून त्यांनी हे शिकवलं. सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो करील तयाचे, हे त्यांचं एक हा त्यांचा संदेश आहे, तो त्यांनी सर्व महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राभर ते देत फिरले. काय आहे त्यांचा संदेश पुन्हा सांगते. सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो करील तयाचे. ठीक आहे, हा संदेश त्यांनी लोकांना दिला. रामदासांनी लोकांना संघटना करण्याची व अन्यायाविरुद्ध प्रतिकार करण्याची स्फूर्ती दिली. त्यांनी प्रेरणा जागृत केली लोकांमध्ये, त्यामुळे त्या काळच्या लोकांना धीर आला, त्यांना असं म्हणजे बळ मिळालं की नाही आपण सुद्धा अन्यायाविरुद्ध लढू शकतो. आणि आता या संतांच्या कार्याचं काय बरं महत्त्वाचं कार्य असेल, म्हणजे का बरं यांचं महत्त्व असेल ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते की संत जे कार्य करतात ते राजापेक्षाही महत्त्वाचं असते. का महत्त्वाचं असते तर प्रजेपर्यंत राजाचं कार्य पोचो न पोचो, परंतु संतांचे विचार जे पोच जर पोचले ना, तर जनतेमध्ये जागृती निर्माण होते आणि जनतेला एकदा आपले अधिकार, आपली कार्य, आपले कर्तृत्व जर कळलं ना, तर मग ते सहजरित्या आपलं जीवन व्यवस्थितरित्या पार पाडू शकतात. म्हणजे आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी ते स्वतः त्याच्यावर मात करू शकतात. तर अशी आपल्याला खूप छान अशी आपल्या महाराष्ट्राला संत परंपरा लाभलेली आहे आणि म्हणूनच आपल्या महाराष्ट्राला संतांची भूमी असं संबोधलं जातं. तर तुम्हाला पाठ कसा वाटला ते नक्की सांगा. video फार मोठा झालेला आहे. याचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण पुढील भागामध्ये घेऊयात. तोपर्यंत धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, शेअर जरूर करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत अभ्यास करत राहा. Bye bye.